नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मी प्रत्येक वेळ ठरवतो की आपण वंचित बहुजन आघाडीवर सारखे व्हिडिओ बनवायचे नाही. याचं कारण आहे की माझे काही मित्रमंडळी, काही या चॅनलला मदत करणार लोक, त्यांचं असं म्हणणं आहे की वारंवार वंचित बहुजन आघाडीवर तू का व्हिडिओ बनवतोस? काहींना असंही वाटतं की मला लाईक आणि व्ह्यूज जास्त मिळतात म्हणून ते व्हिडिओ बनवत असतो. आणि मी ठरवतो की नाही, आता वंचित बहुजन आघाडीवर किंवा प्रकाश आंबेडकर यांच्यावर व्हिडिओ बनवायचा नाही. पण होतं काय की प्रत्येक वेळे प्रकाश आंबेडकर अशी काही मूव्ह करतात, अशी काही स्टेप घेतात, असा काही पावित्र्य घेतात की माझ्या लक्षात येते ती मोठी राजकीय शक्ती आहे आणि नक्कीच त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. फक्त अनेकदा त्यांच्या समर्थकांमध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतो. होय, समर्थकांमध्ये संभ्रम याचं कारण आहे की आत्ता जो पावित्र्य घेतला आहे वंचित बहुजन आघाडीने की त्यांनी युती तोडलेली आहे महाविकास आघाडीबरोबरची, आणि जे स्वतःहून शिवसेनेकडे गेले होते पूर्वी त्यांनी शिवसेनेची युती तोडलेली आहे, महाविकास आघाडीचीच युती तोडलेली आहे. पण असं करत असताना त्यांनी काँग्रेसला काही जागांवर सपोर्ट देऊ केला आहे, काही जागांवर काँग्रेसला मदत देऊ केली आहे. त्याचबरोबर त्यांनी आपली वंचितची एक स्वतंत्र यादी देखील 9 जागांची यादी जाहीर केली. आता म्हणजे वंचित एकीकडे स्वतंत्र लढणार आहे असंही दिसतंय. आणि ते स्वतंत्र लढण्याचं कारण उघड आहे, स्पष्ट आहे की प्रकाश आंबेडकरांनी स्पष्ट केलंय की आम्हाला लाचारी आवडणार नाही. माझे आजोबा म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लाचारी विरोधातच लढले आणि स्वाभिमानासाठी लढले आणि म्हणून मी लाचारी पत्करणार नाही. कोणत्या लाचारीचा उल्लेख होता ते देखील बाळासाहेबांनी सांगितलंय की आघाडीच्या ज्या बैठका होत होत्या त्यामध्ये आधी आघाडीचे 3 घटक जमायचे, ते काहीतरी ठरवायचे आणि मग त्यानंतर वंचितच्या प्रतिनिधीला किंवा प्रकाश आंबेडकर यांना तिथे प्रवेश होता. बहुधा आधीच ठरलेलं असायचं काय करायचं ते. मग 3 जागा, 4 जागा, 5 जागा हा सगळा खेळ चालला होता. आणि तो खेळ कोण करत होता? SanjayRaut. म्हणजे अधिकृतरित्या जे प्रमुख आहेत पक्षाचे, SharadPawar म्हणूयात, UddhavThakare म्हणूयात किंवा काँग्रेसचे महाराष्ट्रातले NanaPatole म्हणूयात, हे व्यक्तिगत काही प्रकाश आंबेडकरांशी बोलत नव्हते, एकांतात तर अजिबात बोलत नव्हते. आणि ज्या उद्धव ठाकरेंना सुरुवातीपासून साथ दिली प्रकाश आंबेडकरांनी, ज्यावेळी ते एकटे पडले, ते UddhavThakare देखील संजय राऊतांमार्फत बोलत होते. खरं तर उद्धव ठाकरेंनी प्रकाश आंबेडकरांशी वेगळं बोलायला हरकत नव्हती. मी मागे व्हिडिओ बनवला त्याच्यावर की असं वेगळं बोललं तर कदाचित प्रकाश आंबेडकर ऐकू शकतील आणि ते महाविकास आघाडीसोबत राहू शकतील, त्यांना योग्य पद्धतीने सगळ्या भूमिका समजून सांगितल्या पाहिजेत. मात्र प्रकाश आंबेडकरांच्या शेवटी लक्षात आलं की हे लाचारीचं काम आहे आणि VanvhitBahujanAaghadi कधीच लाचारी पत्करणार नाही.
त्यांनी जाहीर केलं. दूरदृष्टी याच्यामध्ये कार्यकर्त्यांना जरी संभ्रम वाटत असला, समर्थकांना जरी संभ्रम वाटत असला, किंवा काही लोक असंही म्हणतात, एक सोशल मीडियावर फेसबुकवर ग्रुप आहेत, आंबेडकरवादी चळवळीतले लोक आहेत, आंबेडकरवादी समर्थक आहेत, सगळे पुरोगामी विचारांचे लोक आहेत, आणि त्यांनी पुन्हा सुरुवात केली आहे की तुला न मला घाल कुत्र्याला, असा वंचितचा पावित्र्य काय कामाचा, किंवा वंचित शेवटी भारतीय जनता पार्टीला अप्रत्यक्षपणे मदत करणार आणि त्यांना निवडून देणार, त्यांना जिंकून देणार, असं स्वतंत्र करण्यापेक्षा महाविकास आघाडीसोबत ज्या काही जागा मिळतील त्या जागा घेऊन वंचितने थांबायला पाहिजे होतं, महाविकास आघाडी बरोबर राहायला पाहिजे होतं. दूरदृष्टी काय म्हणतात? दूरदृष्टी म्हणजे काय? तर भविष्यात होणारे राजकीय अथवा सामाजिक बदल लक्षात घेऊन वर्तमानात त्याबाबत एखादा निर्णय घेणे, याला आपण दृष्टी म्हणतो. ती दूरदृष्टी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे होतीच. त्यांचा व्यासंग होता, प्रचंड अभ्यास होता, सगळ्या धर्मांचा अभ्यास होता. आणि हिंदू धर्मामधील ज्यावेळी चालीरीती किंवा रूढी, जातीयवाद ज्यावेळी संपत नाहीये, हवा तसा त्यांना प्रतिसाद मिळत नाहीये हिंदू धर्माकडून, त्यावेळी त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारण्याचं ठरवलं. याच्यात देखील दूरदृष्टी होती, बौद्ध धर्मच का? तर त्यावेळी ख्रिश्चन धर्मियांनी देखील आवाहन केलं होतं बाबासाहेबांना की आमच्या धर्मात या. त्यानंतर मुस्लिम धर्मियांनी देखील आवाहन केलं होतं. मात्र त्यांच्या कुठल्याही आवाहनाला बळी न पडता, कारण त्यांनी अभ्यास केला होता, दोन्ही धर्मांचा अभ्यास होता, दोन्ही काय सगळ्या धर्मांचा अभ्यास केला होता, प्रचंड व्यासंग आणि अभ्यासू व्यक्तिमत्व. बौद्ध धर्म का स्वीकारला? तर प्रज्ञा, करुणा आणि शील. हजारो वर्षे आपल्या अधिकारापासून वंचित राहिलेले लोक ज्यावेळी स्वतंत्र मिळतं त्यांना, किंवा जे स्वतंत्राचे दिशेला जातात तेव्हा त्यांना ज्ञान तर पाहिजेच, प्रज्ञा, त्यांचं शील, त्यांचं चारित्र्य देखील महत्वाचं आहे. आणि करुणा, करुणा हवीच. बदल्याची भावना न ठेवता जो शांतीकडे नेणार आहे असा मानवतेचा बौद्ध धर्म त्यांनी स्वीकारला. याच्यात दूरदृष्टीच होती आणि तीच दूरदृष्टी काँग्रेसच्या बाबतीत देखील बाबासाहेबांनी वापरली होती. त्यांनी काँग्रेसला अनेक वेळा विरोध केलेला आहे. 1952 मध्ये काँग्रेसनेच बाबासाहेब आंबेडकरांना पाडलं होतं निवडणुकीत. हे सगळे अनुभव आहेत पाठीशी आणि तीच दूरदृष्टी घेऊन PrakashAmbedkar पुढे चालले. त्यांनी सांगितलं की माझे आजोबा हे लाचारी विरोधातच लढले आणि मला लाचारी करायची नाही. त्यामुळे तुम्ही समजून घ्या, 2 जागा 4 जागा महत्वाच्या नाही, तर स्वाभिमान महत्वाचा आहे. हे समर्थकांना माझं म्हणणं आहे की त्यांना आघाडीमधले काही लोक भडकवू शकतील, बाळासाहेब आंबेडकरांना बी टीम म्हणून उपहास त्यांचा करू शकतील, त्यांच्यावर टीका करू शकतील. सर्व पुरोगामी लोकांनी एकत्र येण्याची गरज आहे. जर त्यांना असं वाटतंय की भारतीय जनता पार्टी हुकुमशाही चाललेली आहे, संविधान संपवत आहेत असं जर वाटत असेल, लोकशाही संपते आहे असं वाटत असेल, तर सर्व पुरोगामी शक्तींनी एकत्रित एक दिलाने लढलं पाहिजे. पण तसंही होत नाहीये.
उद्धव ठाकरेंचा वेगळा विचार आहे, राजकीय विचार आहे स्वार्थाचा. शरद पवारांचा काय विचार आहे ते मी वेगळं सांगायची गरजच नाही. त्यांना कधीच रिपब्लिकन ऐक्य होऊ द्यायचं नाही आणि याचा इतिहास आहे. खरं तर 90 सालची गोष्ट सांगतोय की अनेक दलित कार्यकर्त्यांनी हट्टाला पेटले, आंदोलन केलं आणि रिपब्लिकन ऐक्य झालंच पाहिजे असा हट्ट मांडला, आग्रह मांडला. त्यावेळी PrakashAmbedkar, रामदास आठवले, रासू गवई अशी मंडळी सगळी एकत्र आली होती. त्यांनी प्रयत्न केला, पण काँग्रेसने तिथे खोडा घातला, रामदास आठवलेंना पळवले. पळवले म्हणण्यापेक्षा त्यांना काहीतरी गोष्टींची लालूच दाखवली आणि रामदास आठवलेंना ओढून घेतले आणि पुन्हा ती आघाडी फिसकटली. तर ही प्रयत्न झालेले आहेत पूर्वी. त्यानंतर ह्याच प्रयत्नाचा आता पुढचा भाग आहे जो काहीतरी ठोस आकार घेतोय, तो भाग आहे ते VanvhitBahujanAaghadi. आणि मनोमन इच्छा आहे प्रकाश आंबेडकरांची की पुरोगाम्यांची अशी एकी पाहिजे, जे प्रतिगामी पक्ष आहेत त्यांच्या विरोधी लढणारी आणि ती एक राजकीय शक्ती बनली पाहिजे. महाराष्ट्र राज्य पातळीवरचा पक्ष आहे खरं तर VanvhitBahujanAaghadi, केंद्रातल्या पातळीवर नाही आहे हा पक्ष. आणि म्हणून त्यांनी हा निर्णय घेतला आहे की आपली ताकद महाराष्ट्रात वाढवली पाहिजे आणि असं कोणाच्या वळचणीला जाऊन, कोणाच्या हारी जाऊन किंवा कोणीतरी 2-4 सीट देते म्हणून लढण्यापेक्षा आणि ती लाचारी करण्यापेक्षा, कारण ती 2-4 सीट सुद्धा सन्मानाने नव्हते, वारंवार विनंती करावी लागली, जागा वाटपाचं काही निश्चित होत नाही, उगाचच हवेत गप्पा मारतायत SanjayRaut, हे सगळं त्यांना नकोच झालं आणि म्हणून त्यांनी शेवटी निर्णय जाहीर केला. आता याच्यातली दूरदृष्टी अशी आहे की त्यांना तपासायचं आहे विधानसभेच्या दृष्टीने की खरोखर वंचितची ताकद किती आहे, कारण राजकीय पातळीवरचा पक्ष आहे, तर विधानसभेमध्ये आपण खरोखर ठोस काही करू शकू का? तसंच देशव्यापी पुरोगामी सगळे एकत्र घेऊन आपण दुसरी राजकीय शक्ती बनू शकतो काय, किंवा तिसरी आघाडी, हा जो उल्लेख वारंवार केला जातो तिसरी आघाडी झाली पाहिजे, तसे आपण बनू शकतो काय, हा त्यांचा दूरदृष्टीचा विचार आहे. आणि म्हणून त्यांनी स्वतंत्र लढायचं ठरवलेलं आहे. फक्त याच्यात एक गडबड झालेली आहे की त्यांनी काँग्रेसला काही ठिकाणी पाठिंबा जाहीर केलेला आहे. अर्थात ते म्हणतात ना, वक्की नजाकत, वक्की नजाकत असेल कदाचित ही, जर आघाडीतल्या इतर सदस्यांची मुजोरी किंवा त्यांची सरंजामशाही दादागिरी त्यांची जर मुडीत काढायची असेल तर काँग्रेसला आपण सोबत घ्यावं काही ठिकाणी असं त्यांना वाटलं. याच्यातही दूरदृष्टीचा विचार आहे. म्हणजे भविष्यात असंही होऊ शकतं, भविष्यातली गोष्ट सांगतोय मी, दूरदृष्टीने असाही विचार होऊ शकतो की काँग्रेस आणि VanvhitBahujanAaghadi एकत्र विधानसभेच्या निवडणुका लढू शकतात स्वतःची ताकद ओळखण्याकरता. आणि त्याचं उदाहरण म्हणून त्यांनी नितीन गडकरी यांच्या विरोधी काँग्रेसच्या उमेदवाराला विकास ठाकरे यांना सपोर्ट देण्याचं जाहीर केलंय नागपुरामध्ये. खरं तर नागपुरामध्ये वंचितनी वेगळा उमेदवार उभा केला स्वतःच तरी देखील चाललं असतं असं मला वाटतं, कारण नागपूर हे ऐतिहासिक शहर मानलं जातं, याचं कारण दीक्षाभूमी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेली आहे आणि नागपुरात प्रचंड मोठ्या प्रमाणात समर्थक आहेत, तेव्हा स्वतःची ताकद ओळखायला ही चांगली संधी होती की वंचितची खरी ताकद काय आहे, की आंबेडकरवादी किंवा पुरोगामी चळवळीतले लोक भरपूर आहेत नागपुरात आणि ते वंचितला किती प्रमाणात वंचितच्या पाड्यात मतं टाकतात हे कळलं असतं. पण कदाचित त्यांचा वेगळा विचार असेल काँग्रेससोबत पुढे भविष्यात जाण्याचा आणि म्हणून त्यांनी नितीन गडकरी यांच्या विरोधात विकास ठाकरे यांना पाठिंबा देण्याचं जाहीर केलेलं आहे. 9 लोकांची जाहीर यादी केलेली आहे व्यक्तिगत लढणारे वंचितचे, त्यापैकी स्वतः बाळासाहेब आंबेडकर अकोल्यातून लढणार आहेत. माझी समर्थकांना विनंती, कृपया त्यांनी दूरदृष्टीचा विचार करावा. PrakashAmbedkar कुठल्या दूरदृष्टीने हा विचार करतायत, भविष्याचा वेध घेण्याचा प्रयत्न आहे त्यांचा आणि भविष्यात ही तिसरी आघाडी किंवा मी तर म्हणेन दुसरी आघाडी, ही दुसरी आघाडी जर तयार करायची असेल तर सर्व पुरोगामी चळवळीतल्या लोकांना एकत्र घ्यायचा त्यांचा विचार आहे. पण फक्त काही पुरोगामी जे म्हणतात की जे SharadPawar यांचे आश्रित आहेत, जे UddhavThakare यांचे आश्रित असू शकतील किंवा आता झाले, पूर्वी नव्हते, UddhavThakare वेगळे पडल्यानंतर झाले, तर हे अजूनही PrakashAmbedkar यांच्यावर टीका करताना आढळत आहेत आणि ते वेगळ्या मार्गाने PrakashAmbedkar कसे चुकता आहेत, ते वंचितची बी टीम कसे आहेत हे जनतेला सांगण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे ते लोक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. माझी समर्थकांना विनंती आहे की तुमचा जर खरोखर विश्वास असेल, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर श्रद्धा असेल, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी मोठं महान कार्य केलेलं आहे आणि त्यांचे नातू म्हणूनच PrakashAmbedkar हे विद्वान आहेत, बुद्धिमान आहेत, सुशिक्षित आहेत, त्यांच्यावर देखील श्रद्धा ठेवायला पाहिजे. त्यामुळे ते करतील, ते योग्य करतील असा जर तुम्ही विश्वास दिला तरच पुढे PrakashAmbedkar किंवा VanvhitBahujanAaghadi एक मोठी राजकीय शक्ती बनू शकते आणि विधानसभेत त्याचा प्रत्यय येऊ शकतो. जास्तीत जास्त जागा विधानसभेत येऊ शकतात आणि ती दुसरी किंवा तिसरी, मी तर दुसरीच म्हणेन, दुसरी राजकीय शक्ती निर्माण होऊ शकते. तर दूरदृष्टीचा विचार केला पाहिजे, दूरदृष्टीचा तात्पुरता फायदा नको. आणि PrakashAmbedkar देखील दूरदृष्टीच्या विचारानेच पुढे चाललेत असं मला एक सर्वसामान्य माणूस म्हणून वाटतं. शेवटी मतदार राजा, मतदार राजा म्हटलं की आपल्या मनाने असतं सगळं. तर बघूयात, निवडणुकीत कळेलच PrakashAmbedkar यांच्या दूरदृष्टीचे नेमके काय फायदे होतात ते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. धन्यवाद.